कळवण तालुक्यातील जयदर गावामध्ये स्वच्छता राहावी यासाठी ग्रामपंचायतमध्ये मोफत कचराकुंडी वितरणाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. गावातील प्रत्येक कुटुंबांना प्रत्येकी 2 डस्टबिन वाटप करण्यात आले आहे. सरपंच देविदास भोये, उपसरपंच सिंधुबाई राठोड यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. तसेच ग्रामपंचायत सदस्य सुनील गायकवाड, विश्वास गायकवाड, सविता महाले, प्रमिला चौधरी, ग्रामपंचायत कर्मचारी संदीप भोये, दत्तू गायकवाड, ग्रामपंचायत कार्यालयात सर्व ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने डस्टबिन वाटपाच्या वेळी उपस्थित होते. गावात आरोग्य, स्वच्छता व्यवस्थापन करण्याचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून जयदर गाव स्वच्छ व सुंदर करण्याचा, महिला माता भगिनींना कचरामुक्त घर व गाव बनवण्याचा प्रयत्न आहे. डस्टबिन वाटप झाल्यानंतर गावातील कचऱ्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावता येणार. ओला आणि सुका कचरा वेगळा करण्यासाठी 2 डस्टबिन कचराकुंड्यांचे वाटप करण्यात आले आहे. कचराकुंड्यांच्या वाटपासोबतच स्वच्छतेचे महत्त्व, स्वच्छ, सुंदर व पर्यावरणयुक्त गाव स्वच्छ राहील, स्वच्छतेमुळे आरोग्यही स्वच्छ राहील. तसेच कचरा वर्गीकरण करा आणि कचरा कुंड्यांचा योग्य वापर करावा, या स्वच्छताविषयी सरपंच देविदास भोये यांनी नागरिकांना सांगण्यात आले. ग्रामपंचायतमार्फत प्रत्येक घरी कचरा कुंडी देण्यात आली आहे. या उपक्रमाचे फायदे: स्वच्छ गाव, विषय कचरा वर्गीकरण आणि योग्य विल्हेवाटीमुळे गाव स्वच्छ आणि सुंदर राहण्यास मदत होईल. कचरा व्यवस्थापनामुळे सार्वजनिक आरोग्य सुधारण्यास मदत होईल. कचरा योग्य प्रकारे हाताळल्यास पर्यावरणावर होणारा नकारात्मक परिणाम कमी होईल. व पर्यायाने जयदर ग्रामपंचायतीमध्ये डस्टबिन कुंड्यांचे मोफत वाटप व्यवस्थापनासाठी छानसा उपक्रम राबवण्यात आला आहे. वृत्तसंकलन राजेंद्र राठोड.